कोल्हापूर, सांगली जिल्ह्यातील नामांकित रुग्णालयांकडून तपासणी. जागतिक महिला दिनानिमित्त दक्षिण भारत जैन सभा, कर्मवीर आरोग्य अभियान, जैन महिला परिषद व वीर महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं महिलांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिरास प्रचंड प्रतिसाद मिळाला. या शिबिरात 2750पेक्षा अधिक महिलांनी तपासणी करून घेतली. Sharad Institute of Technology, College of Engineering, Yadrav, Ichalkaranji इथे झालेल्या शिबिराचं उद्घाटन आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर व मान्यवरांच्या हस्ते झालं. अध्यक्षस्थानी दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष भालचंद्र पाटील होते. यावेळी आमदार यड्रावकर म्हणाले, महिलांचं आरोग्याकडे दुर्लक्ष होतं. महिलेचं आरोग्य निरोगी तर संपूर्ण कुटुंब निरोगी. त्यांनी आपलं शारीरिक व मानसिक आरोग्य सांभाळावं. जैन महिला परिषद आरोग्य तपासणी शिबिराच्या माध्यमातून तपासणी व त्यानंतरचे उपचार होणार आहेत. सभेनं प्रत्येक वर्षी प्रत्येक विभागात असं शिबिर आयोजित करून महिलांचं आरोग्य सक्षम करावं. यावेळी अध्यक्ष भालचंद्र पाटील म्हणाले, प्रत्येक वर्षी सांगली, कोल्हापूर व कर्नाटक विभागात अशा शिबिराचं आयोजन करण्यात येईल. त्याचा खूप मोठा फायदा सर्वच महिलांना होईल. सभेत महिलांचा सहभाग वाढावा यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करू. सभा आता पंचकल्याण पूजेतून काही रक्कम देणगी रूपातून घेऊन गरजू विद्यार्थ्यांना दत्तक पालक योजनेतून शिष्यवृत्ती देत आहे. यासाठी संपूर्ण जैन समाज, मुनिवृंद, पंचकल्याणक समिती यांचं मोठं सहकार्य लाभत आहे. यावेळी स्वागत व प्रास्ताविक जैन महिला परिषदेच्या अध्यक्षा सौ स्वरूपा पाटील यड्रावकर यांनी केलं. सूत्रसंचालन सुजाता मगदूम यांनी केलं. आभार कर्मवीर आरोग्य अभियानाचे डॉक्टर देवपाल बरगाले यांनी मांडले. यावेळी गावागावातून बसमधून महिला तपासणीसाठी आल्या होत्या. यावेळी मेडिसिन, स्त्रीरोग, अस्थिरोग, शस्त्रक्रिया, नेत्ररोग, कान, नाक, घसा, रक्त, क्षयरोग अशा विविध तपासणी व आयुर्वेद, होमिओपॅथी उपचाराची सुविधा शिबिरात करण्यात आली होती. यावेळी दक्षिण भारत जैन सभेचे चेअरमन रावसाहेब पाटील, खजिनदार संजय शेटे, ट्रस्टी राजेंद्र झेले, ट्रस्टी अनिल बागणे, महामंत्री दादासाहेब पाटील चिंचवडकर, सौ विजय पाटील, सौ सुरेखा पाटील, आयुष सेवाभावी संस्थेचे अमोल पाटील, IGMच्या डॉक्टर भाग्यरेखा पाटील, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर पांडुरंग खटावकर यांच्यासह दक्षिण भारत जैन सभा, जैन महिला परिषद, वीर महिला मंडळ, शरद इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीचे प्राध्यापक, सेवक, सांगली व कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व शासकीय आरोग्य केंद्र व शासकीय योजना उपलब्ध असणारे रुग्णालय व त्यांचा स्टाफ उपस्थित होते. मराठी S न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.